सरपंचांमधून एक सरपंच आमदार झाला पाहिजे, उद्योगमंत्री उदय सामंत. सरपंचांमधून एक सरपंच विधान परिषदेचा आमदार झाला पाहिजे, त्या पद्धतीनं सरपंचांनी काम करावे, त्या उमेदवाराला शिवसेनेकडून तिकीट दिलं जाईल असं आश्वासन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिलंय. सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील सरपंच संवाद मेळाव्यात मंत्री उदय सामंत हे बोलत होते. गावच्या सरपंचाला जमते ते मंत्र्यांना देखील जमत नाही असं म्हणत सरपंचांच्या कामाचं मंत्री सावंत यांनी कौतुक केलेलं आहे. सरपंच आणि प्रशासन यांच्यात संवाद घडवून आणण्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेकडून तासगावमध्ये जिल्हास्तरीय सरपंच संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. राज्यातील सरपंचांच्या सर्व समस्या लवकरच सोडवू आणि याबाबत लवकरच मंत्रालयात बैठक घेऊ असं आश्वासन मंत्री सामंत यांनी यावेळी दिले. तसेच सरपंच हा गावचा मुख्यमंत्री असल्याप्रमाणे आहे, त्यामुळे सरपंचांनी स्वतःला कमी लेखू नये असंही मंत्री सामंत यांनी यावेळी सांगितलंय.
दिला की आम्ही शासनाकडे जातो आणि शासनाचा निकाल दिला की आम्ही हायकोर्टाकडे जातो. मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिला भगिनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात, हे महाराष्ट्रानं देशाला दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे सरपंच महिला देखील या महाराष्ट्रामध्ये आदर्शवत काम करत आहेत, या जिल्ह्यामध्ये आदर्शवत काम करत आहेत, हा माझा 100% दावा आहे. आणि म्हणून सरपंचांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आणि तुम्हाला काम करत असताना तुम्ही सल्ला कोणाचा घेता? ग्रामसेवकांचा घेता. ग्रामसेवक हे जे पद आहे हे ग्रामपंचायतीतलं अनन्यसाधारण महत्वाचं असं पद आहे. ग्रामसेवकाशिवाय काही चालत नाही अशा पद्धतीची भूमिका जनसामान्यांमध्ये देखील आहे. आणि म्हणून.